बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना भांड्यांचं सेट सर्व जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. या गृहोपयोगी वस्तूमध्ये एकूण 30 वस्तू दिल्या जाणार आहेत. यामध्ये ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा सेट कोणास मिळणार आहे, त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत याची संपूर्ण माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने दिनांक 18 जानेवारी 2021 रोजी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना लाभार्थ्यांच्यासाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबतचा हा शासन निर्णय जारी केलेला आहे. या शासन निर्णयानुसार मित्रांनो, या गृहोपयोगी वस्तूंचा सेट जो आहे तो कोणास मिळणार आहे? तर मित्रांनो, ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे अशा सर्व बांधकाम कामगारांना या गृहोपयोगी वस्तू योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु मित्रांनो, फक्त नोंदणी असून चालणार नाही. जुन्या नोंदणी असणाऱ्या बांधकाम कामगारांना हा लाभ मिळणार नाही. तर ज्या कामगारांनी आपली बांधकाम कामगार नोंदणी रिन्यू केलेली आहे, म्हणजे सद्यस्थितीला सक्रिय ज्यांची नोंदणी आहे, अशा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत असलेल्या बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेच्या अटी पाहूया. योजनेच्या अटी आणि शर्तीमध्ये 2 नंबरची अट अशी आहे मित्रांनो, नोंदीत बांधकाम व इतर कामगार जे लाभार्थी आहेत, ज्यांची नोंदणी सक्रिय आहे, म्हणजेच ज्यांनी रिनोव्हेशन केलेलं आहे, अशा सर्व बांधकाम कामगारांना हे प्रपत्र भरून हा अर्ज आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजेच सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे किंवा सरकारी कामगार अधिकारी जे आहेत यांच्याकडे हा अर्ज आपणास जमा करावयाचा आहे. ज्या प्रपत्राबरोबर तुम्हाला बांधकाम कामगार कार्ड, आधार कार्ड आणि हे प्रपत्र असे तुम्हाला द्यावं लागणार आहे, ज्यामध्ये यापूर्वी आम्हाला भांडी भेटलेली नाहीत किंवा हा सेट भेटलेला नाही असं या प्रपत्रामध्ये नमूद आहे. हे सर्व कागदपत्रे आपल्याला ऑफिसला जाऊन जमा करावं लागणार आहे. कोणत्या वस्तू आपणास भेटणार आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी 30 वस्तू आपल्याला या ठिकाणी भेटणार आहेत. त्या वस्तू आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये एक ताट असेल, ताट 4 नग असणार आहेत, वाट्या या ठिकाणी 8 नग असणार आहेत, पाण्याचे ग्लास जे आहेत ते 4 नग भेटणार आहेत, पातेले जे आहे झाकणासह 1 नग मिळणार आहे, पातेले झाकणासह असे एकूण 3 पातेले मिळणार आहेत, मोठा चमचा जो भात वाटपाकरिता असेल तो 1 भेटणार आहे, मोठा चमचा वरण वाटपाकरिता 1 भेटणार आहे, पाण्याचा जग 2 लिटरचा जो आहे तो 1 भेटणार आहे, मसाला डब्बा 7 कप्प्याचा जो 1 भेटणार आहे, डब्बा झाकणासह 14 इंची 1 असेल, 16 इंचाचा 1 असेल, 18 इंचाचा 1 असेल. त्यानंतर परात जी आहे ती 1 असणार आहे. प्रेशर कुकर जो 5 लिटरचा असेल स्टेनलेस स्टीलमध्ये तो एक भेटणार आहे. कढई जी आहे स्टीलमध्ये ती एक भेटणार आहे आणि स्टीलची टाकी मोठी जी झाकणासह आणि ज्या ओगराळासह जी आहे ती भेटणार आहे. अशा एकूण आपणास या संचामध्ये एकूण 30 प्रकारच्या वस्तू आपणास भेटणार आहेत. मित्रांनो, आपणास जो अर्ज सादर करायचा आहे ज्याच्याबरोबर जे हमीपत्र द्यायचं आहे प्रपत्र, ते आपण पाहूया. ज्यामध्ये असं लिहिलेलं आहे की आम्ही इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीकृत असून माझा नोंदणी क्रमांक, जो आपल्याकडे जो नोंदणी क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपला कुटुंबातील इतर जर नोंदणी क्रमांक असेल दुसरा तर तोही टाकू शकता किंवा एकच नोंदणी क्रमांक 1 2 3 अशा पद्धतीने टाकायचा आहे. आणि हे प्रपत्र भरून आपणास याच्याबरोबर आपलं आधार कार्ड आणि आपलं जे बांधकाम कार्ड आहे ते याच्याबरोबर जोडून आपणास हे आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जमा करा. हा अर्ज ऑफिसमध्ये दाखल केल्यानंतर आपल्या बोटाचे ठसे घेऊन आपला फोटो घेऊन काही दिवसानंतर आपणास या गृहोपयोगी वस्तू भेटणार आहेत. ज्यांची नोंदणी सक्रिय आहे अशांनाच हा लाभ भेटणार आहे.